या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोला सोलापूरच्या कन्या वृंदा बोध्दूल व स्वरा गानेर या जोडीची एरोबिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. वृंदा बोध्दूल व स्वरा गानेर या जोडीने कोरले सुवर्णपदकावर नाव. महाराष्ट्राला सांघिक विजेतेपद मिळवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत पार पडलेल्या एकोणीसाव्या राष्ट्रीय एरोबिक्स स्पर्धेत सोलापूरची वृंदा बोध्दूल, स्वरा गानेर या जोडीने महाराष्ट्र संघाकडून खेळताना सुवर्णपदकाची कमाई केली आहे. देशातील एकोणीस राज्यांचे संघ या स्पर्धेसाठी सहभागी झाले होते. राष्ट्रीय स्पर्धेतील वृंदा बोध्दूल व स्वरा गानेर हिच्या कामगिरीचे सोलापूर जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रातून कौतुक होत आहे. एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत एकोणीसावी राष्ट्रीय एरोबिक्स हिपहॉप चॅम्पियनशिप स्पर्धा सिल्वर ओक लॉन्स, शिर्डी, अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. एकोणीस राज्यातील संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. त्यात यजमान महाराष्ट्रसोबत कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, पंजाब, राजस्थान, दिल्ली, गोवा, गुजरात, हिमाचल प्रदेशमध्ये हरियाणा, मध्य प्रदेश, आसाम, केरळ, झारखंड, जम्मू काश्मीर, मिझोराम, मणिपूर या राज्यातील एकूण आठशे छप्पन्न खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा सब ज्युनियर, सिनियर, कॅडेट, मुले व मुली, महिला व पुरुषाच्या वयोगटात घेण्यात आल्या. या स्पर्धेत sports aerobics, fitness aerobics, step aerobics, hip hop group अशा विविध प्रकार घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेचे उद्घाटन समारंभ संतोष देशमुख, अध्यक्ष, एशियन फिटनेस एरोबिक्स फेडरेशन यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्राकडून सोलापूरच्या वृंदा बोध्दूल व स्वरा गाणेर संघाने फिटनेस एरोबिक क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले आहे. महाराष्ट्राचा दुसरा संघ यात रौप्य विजेता तर कर्नाटक तृतीय स्थानी राहिला. या स्पर्धेचे सर्वसाधारण विजेतेपद महाराष्ट्राने पटकावले तर कर्नाटक दुसऱ्या तर तेलंगणा तिसऱ्या स्थानावर राहिला. या स्पर्धेतून बारा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दरम्यान Dinamo sports centre, Moscow, Russia येथे होणाऱ्या इंटरनॅशनल फिटनेस एरोबिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीससाठी भारताच्या संघात वृंदा बोध्दूल व स्वरा गाणेर यांची निवड करण्यात आली आहे. या दोघींना त्यांचे प्रशिक्षिका डॉक्टर मोहिनी मोरे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. डॉक्टर मोहिनी या आंतरराष्ट्रीय पंच असून त्यांनी अनेक स्पर्धेत महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले होते. तोच वारसा या दोघी त्यांच्या ॲथलेट्सच्या रूपाने पुढे चालवत आहेत, असे मत जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केले. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.